निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात एका लिंगपिसाट म्हाताऱ्यावर बलात्कारासह पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आल्यानं म्हाताऱ्याचे चाळे संगमनेरमध्ये चर्चेत आले. संगमनेर तालुक्यातील एका गावात एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झालाय. ती आता सध्या पाच महिन्यांची गरोदर आहे. या घटनेनं संगमनेर व अकोले तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे ही मुलगी अवघी नववीत शिकत असल्याची माहिती समोर येते. मुलीचं अचानक पोट दुखू लागल्यानं हा प्रकार उघड झालाय. हे दुष्कृत्य करणाऱ्या पंडित हिरामन वैराट, वयवर्ष साठ, राहणार कळस, तालुका अकोले यांच्यासह चार जणांवर संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुलीकडं पाणी पिण्याचं निमित्त करून पीडित मुलीच्या घरी गेला व आई वडील बाहेरगावी गेल्याचं निमित्त साधून मुलीवर आतून कडी लावून एका पाठोपाठ तीनदा अत्याचार केलाय. पीडित मुलीनं झालेला प्रकार संबंधित आरोपीच्या पत्नीला देखील सांगितला, पण उलट आरोपीच्या पत्नीनं पीडित मुलीलाच धमकावलं व जीवे मारण्याची धमकी दिली व आपल्या वासनांध पतीला पाठीशी घातलं. पीडितेला धमकी दिल्यानं पीडितेने कुठेही घडलेला प्रकार सांगितला नाही. मात्र ही मुलगी गरोदर राहिल्यानं पीडित मुलीच्या कुटुंबाला मोठा धक्का बसलाय. पीडित मुलगी ही आता पाच महिन्यांची गरोदर आहे. मुलीच्या आईनं आता संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात मुख्य आरोपी पंडित हिरामन वैराट व त्याची पत्नी, मुलगा संग्राम आणि आरोपीची मुलगी यांच्यावर बलात्कारासह पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. Rajsatta news bureau, Sangamner.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.